आमचं शिस्ते गाव पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करताय, यासाठी सतत प्रयत्नशील असणारे माझे सहकारी मोहम्मदभाई मेमन, श्यामकाजी भोसले, बबनरावजी सुर्वे, जिल्ह्यातील एक समाजसेवक गुलामभाई इस्लाम आणि त्यांचे चिरंजीव, परिसरातील आलेले माझे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सहकारी,
पोडियम बढ़ाना पड़ेगा यार।
या गावचे अध्यक्ष श्री रमेश घरत, महिला मंडळाच्या अध्यक्षा, इतरही या ठिकाणी उपस्थित सर्व तरुण वर्ग, पत्रकार मित्र, महिलांचे प्रतिनिधी आणि प्रचंड उत्साहाच्या वातावरणात जमलेले माझ्या तमाम शिस्ते गावातील ग्रामस्थ बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, उद्या याच वेळेला प्रचाराची सांगता होईल आणि 18व्या लोकसभेच्या निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात 24 तास अगोदर माझ्या शिस्ते गावाने पुन्हा एकदा ताकद मला दिली, त्याच्याबद्दल शिस्तेकरांचे मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. गणेशजी, तुम्ही प्रस्ताव करत असताना या गावातल्या भावना व्यक्त केल्यात. शाहिराने सुद्धा अतिशय उत्तम गीत गात 5 वर्षाचं 10 वर्ष काय झालं ते पण सांगितलं. नाही, त्यांनी 5चं 10 सांगितलं. त्यांनी असं सांगितलं की 5 वर्ष आपण सोबत नव्हतो म्हणून 10 वर्ष गाव मागे गेलं. त्या शाहिराच्या काव्यातला प्रत्येक अर्थ मी समजून घेत होतो म्हणणार. त्या भावना आहेत आणि ज्या खऱ्या आहेत. ज्या वेळेला भावना खऱ्या असतात त्यावेळेला त्या शब्दामध्ये गुंफल्या जातात आणि त्याच्यातून एक चांगल्या ऋणानुबंधाचे संबंध प्रस्थापित होतात. आपण एकेकाळी सर्वजण एकत्रित आलो, गावाच्या विकासाची कामं काय झाली याचा आलेख मगाशी आपण मांडला. श्रीवर्धन तालुक्याची वाडी वस्ती अशी नाही, जसं तुम्ही सांगितलं गणेशजी, की लाखो रुपयाची कामं आपण त्या सगळ्या परिसरामध्ये केली. समाज जीवनामध्ये काम करत असताना कोण समाजामध्ये जन्माला आला, कोण कोणा धर्मामध्ये जन्माला आला, याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी आयुष्यात कधी विचार केला नाही. शेवटी सर्वंकष पवित्र समाजाचा विकास करणं, अधिक त्याला गती देणं, याच कामावरती आपण लक्ष अधिक केंद्रित करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यातून जनमानसाचं पाठबळ पाठीमागे मिळते. आता आम्ही गोंडघर गावामध्ये गेलो, त्याच गोंडघर गावातल्या 5 हिंदू समाजाच्या अध्यक्षांनी गावातल्या बापदेव मंदिराची मागणी केली होती. मी असेल, आमदार आदित्य असेल, आमदार अनिकेत असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी असतील, त्यांनी 25 लाखाची मागणी केली. आपण 50 लाखाची रक्कम त्या बापदेव मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी. आज आपण गेलो तर भरतखंडला आपल्याला विठ्ठल मंदिराचं मंदिर पाहायला मिळू शकतंय. मला असं वाटतं बोर्ली गावातील गणेशाचं मंदिर असेल, राधाकृष्णाचं असेल, शंकराचं असेल, जी जी म्हणून ग्रामदैवत आहे त्या कुठल्याही मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी निधी मागितला गेला. आग्रही मोहम्मद भाई असायचे, आजूबाजूला बसले सगळे, त्यांचं त्याच्यामध्ये लक्ष असायचं, हे तुमचं सगळ्यांचं ज्ञाना पुढं करायचे. मी काय बोललो तो त्यांना बोलीन आणि आनंद झाला तर सगळ्याला होईल. पण आपल्या सर्वांचे ऋणानुबंधाचे संबंध गेल्या वर्षानुवर्षापासून आहे, ते उभ्या आयुष्यामध्ये कायम राहतील हा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठेवला. या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या भावना निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. विशेष करून घटनेच्या बाबतीमध्ये बोललं जातं, या देशातील घटना संविधान संपुष्टात आणलं जाणार आहे. पुन्हा एकदा देशामध्ये सरकार जर काही मोदींचं आलं, राहुल गांधींनी वक्तव्य केलं की ते संविधानच नरेंद्र मोदी फाडून टाकतील. एक काळ असा होता की देशामध्ये मनमोहन सिंगाचं सरकार होतं, राहुल गांधी त्याला परदेशात जायचे, वर्षाचे 7-8 महिने ते परदेशामध्ये असायचे, कुठे जायचे काय करायचे कोणाला माहिती नसायचं. त्याच वेळेला मनमोहन सिंग साहेबांनी एक चांगलं बिल आणलं, देशाच्या हिताच्या दृष्टिकोनातून आणलं. हेच राहुल महाशय परदेशातून आले आणि स्वतःच्या पंतप्रधान जे आज ज्येष्ठ वयस्कर आहेत त्या ज्येष्ठ पंतप्रधानांनी तयार केलेलं बिल स्वतःच्या हाताने फाडलं. तुम्हाला असं वाटतं की तुम्ही बिल फाडलं, त्याचा धिक्कार, त्याचा निषेध सर्व देशाच्या जनतेने त्या ठिकाणी केला. आणि आज मावळतीच्या सूर्याला सापड घेऊन आम्ही सांगतो आहोत, जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत या देशातील संविधान अबाधित राहीलच, हा शब्द आमच्या सर्वांचा त्या ठिकाणी. तीच बाब 370 कलम सीएचा कायदा काय म्हणतो, देशाची ज्यावेळेला फाळणी झाली तर या देशातील हिंदू, या देशातील शीख, या देशातील ख्रिश्चन, या देशातील जैन, या देशातील बौद्ध पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेश, नेपाळला गेले, त्यांना आपल्या भारत देशामध्ये यायचं असेल तर त्यांच्या वास्तव्याची अट वय कमी केली, हाच फक्त सीएचा कायदा. पण धर्माधर्मामध्ये, समाजा समाजामध्ये अंतर निर्माण करत केवळ निवडणुकीच्या तोंडावरती लोकांच्या मनामध्ये विद्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. याच अनंत गीतेने 2009 सालामध्ये अंतुले साहेबांची तुलना हिरव्या सापाशी केली. या हिरव्या सापाला ठेचा, मुस्लिम समाजाची संभावना हिरवा अजगर केली, त्याला ठेचून काढा हे म्हणणारे आज महाभाग धर्मनिरपेक्ष विचाराच्या गप्पा मारतायत. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी गेल्या 40 वर्षामध्ये सर्व धर्मियांना आपलं मानलं, सर्व समाजाला आपलं मानलं. माझ्या आयुष्यामध्ये सर्व धर्म समभाव हाच त्या ठिकाणी आहे. नाहीतरी भगवद्गीतेमध्ये काय म्हटलंय, माणूस जो जन्माला आला, माणुसकीचं तू कर्म कर, कर्म कर म्हणजे तुझं कर्तव्य कर, ते कर्तव्य आणि तुझं कर्म करत असताना तुझ्या समोर कोण आहे बघू नकोस, पण तू तुझ्या कर्तव्यापासून आणि तुझ्या कर्मापासून जाऊ नकोस. कुरान शरीफ में क्या लिखा है? इंसान इंसान के साथ इंसान की तरह से बर्ताव करो, इंसानियत दिखाओ, वही सच्ची इंसानियत है, यही कुरान शरीफ में लिखा. और क्या है? याचा अर्थ माणुसकीचा कैवार, माणुसकीचा विचार हेच त्या ठिकाणी त्यानिमित्ताने असू शकतं. पण आज धर्माधर्मामध्ये, समाजा समाजामध्ये अंतर निर्माण करत ही सगळी मंडळी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतात. त्यांना शिटी वाजू द्या, त्यांना शिटी वाजू द्या. 4 तारखेला ते सकाळपासून शिटी वाजवतील, 4 तारखेला ते सकाळपासून शिटी वाजवतील, त्यावेळेला अनंत गीतेची शिटी मुंबईला जाईल असं त्यांना म्हणायचं आहे, बाकी काय नाही. त्यामुळे हे शेवटी असं होतच राहतं. मी आज आपल्याला आश्वस्त करतोय रमेशजी, यापूर्वी कामं केली, पुढेही कामं केली जातील. 4-5 कामाचा तुम्ही ओवाप या ठिकाणी केलात, निवडणुकीची आचारसंहिता आहे. मी आपल्याला शब्द देतो, 4 तारखेला जसं आज संविधानाच्या बाबतीमध्ये बोलतात, अल्पसंख्याक समाजामध्ये विद्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, 4 तारखेला जूनच्या संध्याकाळी ज्याला निकाल लागेल त्याला यांच्यापैकी कोणी तुम्हाला दिसणार नाही असा निर्णय देशातल्या जनतेने त्या ठिकाणी घेतला. मी तुम्हाला सांगतो की 5 तारखेला आचारसंहिता उतरेल, 5 तारखेला तुम्ही माझ्याकडे यायचं आणि तुम्ही मला जो कागद दिलाय त्याच्याबद्दलची पत्र घेऊन जायची, एवढा शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. रमेश, मापात पाप नाही आणि हिशोबात खोट नाही, मापात पाप नाही आणि हिशोबात खोट नाही, माझ्याकडनं काही नाही. आता बाकी काय करायचं ते 7 तारखेला तुम्ही दाखवा. मला समाधान आहे की आत येताना माझ्या माता भगिनींच्या चेहऱ्यावरचा आनंद, असू दे, असू दे, असू दे, असू दे, असू दे बाबा. आज या तालुक्याचं चित्र पूर्णपणाने बदललंय. दिघीच्या टोकापासून ते बागबंदल्यापर्यंत असलेल्या माझ्या श्रीवर्धन तालुक्यात काल संध्याकाळी मी श्रीवर्धन शहरामध्ये होतो. 20 वर्षाच्या परिसरामध्ये जाऊन सभा घ्यावी असं माझ्या मनामध्ये होतं. 20 वर्षामध्ये मला कधी सभा घेता आली नाही. तेच जीवनेश्वरच्या परिसरामध्ये काल सभा झाली आणि प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि श्रीवर्धनकरांनी निर्णय घेतला की काही जरी झालं तरी त्याच पद्धतीचा पूर्णपणाची ताकद त्या ठिकाणी पाठीमागे उभी राहील.
आपल्याला नम्रतेची विनंती आहे. 2 दिवस आहेत, फार वेळ मला देता येणार नाही कारण माझी रोहायची जाहीर सभा आहे. म्हणजे उत्स्फूर्ततेने तुम्ही या निर्णायक क्षणाला पाठराखण देखील, मला विश्वास आहे की आपला विजय निश्चित आहे. आपण गाफील राहता कामा नये. गावांच्या मतापुरता आपण सीमित नाही. माझे गणेश पाटील आगरी समाजाचे अध्यक्ष झाले, त्या समाजाच्यासाठी यावर्षी निधी मागितला, तो आपण दिला. पूर्वी महादेवराव पाटील अध्यक्ष असताना त्यावेळेला सुद्धा दिला. भंडारी समाजाची मोठी वास्तू त्या ठिकाणी उभी राहते आहे, मुस्लिम समाजाची सुद्धा वास्तू त्या ठिकाणी उभी राहते आहे, गुजराती समाजाची सुद्धा, जे जे मूळ भाविक त्या ठिकाणी येतील त्यांच्यासाठी सुद्धा वास्तू त्या ठिकाणी उभी राहते आहे. जो जो वांछील तेथे पाहू, जे काय लिहिलेलं आहे ज्ञानेश्वरीमध्ये, ज्याच्या ज्याच्या मनामध्ये ज्या ज्या कल्पना होतील त्या त्या या ग्रामदेवतेच्या आशीर्वादाने मला पूर्ण करण्याचे भाग्य मिळत राहू, एवढीच आज या परमेश्वराच्या चरणी, ग्रामदेवतेच्या चरणी मी प्रार्थना करतो. आपल्या सर्वांचे मनपूर्वक शब्दामध्ये आभार मानतो. परत यायचंच आहे. आजही उत्साह होता, परत यायला निवडून येईल, विजय होऊन विजयी मिरवणूक.
विजय म्हणून. हा, संध्याली 7च्या नंतर घ्यायची.
7 नंतर अशी माणसं असली तर काय गंमत सोडा, शिस्तेमध्ये कोण नाही. श्यामबाई बबनराव ते असं म्हणतात विजयी मिरवणूक इथं काढायची आणि 7 वाजता इथं काढायची. तिथे काढू, बोरलीला उशीर होईल. पण पहिला शिस्तेचा मान आणि मग बोरलीचा मान. तुम्ही काय हसताय? तुम्ही दिव्याघरवाले बोलवाल त्यावेळेला तिकडे जाऊ. या आमच्या सगळ्या भगिनी या निवडणुकीमध्ये एवढ्या पद्धतीने काम करतायत. परवाच्या दिवशी रुपालीताई चाकणकर सांगत होत्या की महिलांचा अभूतपूर्व मेळावा झाला. प्रचंड उत्साहाच्या वातावरणामध्ये माझी प्रत्येक महिला भगिनी आज भावाच्या आणि पितराच्या नात्याने माझ्या पाठीमागे उभी राहिली. माझ्या आयुष्यातला सर्वात एक रोमहर्षक क्षण त्या ठिकाणी. आज याच गोष्टीतून आपल्याला उद्याचा परिवर्तनाची वाटचाल त्या ठिकाणी करायची आहे. चेहरा मोहरा शिवाचा चेहरा पुन्हा पुन्हा बदलायचा आहे, रोजगार निर्माण करायचा आहे, स्थलांतर रोखायचं आहे, पर्यटनामध्ये आधारित रोजगाराची निर्मिती करायची, पण उद्योगही आणायचे आहे, रेवस रेती महामार्ग पूर्णत्वात न्यायचा आहे. अशा अनेक अनेक गोष्टी करण्यासाठी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची साथ सतत मिळत राहावी एवढीच माफक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. 7 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत क्रमांक 2ला तटकरे सुनील दत्तात्रय घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत आपण मला आशीर्वाद मतदान रूपी द्या. मी पाहिलं की गावामध्ये मतदान किती आहे, किती आहे रमेश?
945.
945 होईल किती?
पूर्ण.
900 माहीत नाही.
म्हणजे 850 होईल का नाही?
900चा आकडा पकडून चाला, 100% आकडा लिहून घ्या.
या ऋषिकेशला सातबाऱ्याचा हिशोब करायला करतो. त्याने आता सांगितलं ऋषिकेश 850 मतदान होईल आणि त्यांनी सांगितले की 850च्या 850 घड्याळाच्या चिन्हावरती बटन करणार जाईल असा विश्वास माझ्या तमाम माता भगिनी या ठिकाणी दिला.
हा
पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. 5 वर्ष काय घडलं माझ्यासाठी विसरलो, मी विसरलो, माझ्या मनात नाही.
विसर
उलट आपण सगळेजण आयुष्यभर सोबत आहोत, याच पद्धतीने वाटचाल त्या ठिकाणी होईल.
सोबत आहोत.
फक्त एवढंच सांगतो, आता परतीचे दोर कापले, आता परत जाणं नाही, एवढंच, बाकी काय नाही.
नाही, विषयच नाही आता संपला.
बाकी तुम्ही सांगायचं,
सिमेंट
तुम्ही कामं सांगत जायची आणि आम्ही करत राहायची, याच्यात काही फरक त्या ठिकाणी राहणार नाही.
आम्ही करत राहू.
बघा, मध्ये आपण नव्हता प्रवेश केला तरी 10 लाखाच्या इमारतीच्यासाठी तो निधी दिला. याचा अर्थ असा आहे की माझ्या मनामध्ये कधी हे नाही, ज्या गावाचं प्रेम, सद्भावना, माता भगिनीचे आशीर्वाद, वडीलधारांचे आशीर्वाद, तरुणांची साथ मिळते, त्या गावाच्या आणि त्या तालुक्याच्या भवितव्यासाठी आपण काम करत असतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचंच अंतःकरणापासून स्वागत. आणि उरलेले 2 दिवस श्यामबाई सपाटल्यासारखे तालुक्यामध्ये आज आमचे मुलाबाईचे चिरंजीव आले, वासिम मुस्ताकभाई पण आले. या अंतुले साहेबांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं, ते मुस्ताकभाई आहेत, वासिमभाई आहेत. सर्वांनी निर्णायक बैठक ठरवलेलं आहे की जे फसवणूक जातं त्याच्यापेक्षा ज्यांनी सलोखा निर्माण केला, ज्यांनी परस्परांच्या मध्ये भाईचारा निर्माण केला, उद्याच्या भवितव्यामध्ये सुद्धा तेच निर्माण केलं जाणार आहे. काल परवा तर तुम्ही बघितलं, अनंत गीतेची सभा एक ठिकाणी होती. आप देखिए सुनिए वसीम भाई, अनंत गीतेची सभा होती दापोली तालुक्याच्या हरण्याच्या परिसरामध्ये, मुस्लिम समाजामध्ये सभा होती. संजय कदम तिथले माजी आमदार, काय श्यामबाई त्यांनी वक्तव्य केलंय, मशिदीमध्ये नमाज पडणारे दलाल आहेत असं त्याचा शब्द आहे. मी तुम्हाला पाठवतो, आपको मैं भेज रहा हूं. क्या म्हणून बात बोलले, ही जी काय भाषा आहे, माझ्यासारखा माणूस त्या व्यासपीठावरती असता एक तर त्याला माफी मागायला लागली असती, तर पक्षातला काढून टाकला असता. मतं येतील जातील, निवडणुका येतील जातील, माणूस म्हणून माणसाचं काम आणि एकमेकाचं प्रेम अबाधित ठेवणं याच गोष्टीवरती आपण त्या ठिकाणी काम करत असतो. हे पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आपण ठेवत राहूया, एवढंच या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी स्वागत करतो. मी केवळ उमेदवार नाही, आज मी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे. अनेकांच्या पक्षप्रवेशाला मी उपस्थित राहिलो, पण एका गावाच्या पक्षप्रवेशाला आज प्रदेश अध्यक्ष आहे, एवढं या गावाचं महत्व मोठं आहे.
ही भावना समजूनच आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी वाटचाल करायची आहे. आता मी देवीदास कावळेला पण सांगितलं की आता त्याचा पण परिस्थिती जोर कापले, त्याचं पण सुचिन नाही तर जायला कुठेतरी गडबड करत गमतीचा भाग सोडा, ते आपले जीवाभावाची माणसं आहेत नाही. अशाच पद्धतीने आपण सगळेजण काम करत राहू. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.